नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज मित्रांनो, जे खटाव सातबारा जे मैदान आहे, भुरकवडीचं जे मैदान आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, या ठिकाणी ज्या ओपनच्या स्पर्धा भरलेल्या आहेत, त्या ठिकाणी मित्रांनो आज बकासूरला जबरदस्त स्पीड लागलेला आहे. मित्रांनो, ही गाडी नाथ साहेब प्रसन्न, गट क्रमांक 11, तास क्रमांक 2 वरती धावलेली ही गाडी मोहिल शेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरत कडाव आवळे यांचा उजवीला बकासूर म्हणजे आपला बकॅडॉन आणि डावीला पळाला पाखऱ्या, नितीन अनुजा नितीन आबा शेवाळे आणि प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखऱ्या यांना खूप जबरदस्त स्पीड लागलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर 100% तुम्ही सुद्धा म्हणणार की आज पाखऱ्या आणि बकासूर एक नंबर करणार. हा व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आजची ही जोडी विनर होईल का नाही मित्रांनो.
सुटला गाडी क्रमांक 11 सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव हडपसर या गाडीचा 1 नंबराला विजय bailgada मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला कुमार नितीन अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर आणि प्रदीप सेठ गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली.